हे काजलला कुरकुरे आवडतात.
हे घे.
बापरे.
वांगा रेडी, जांभळी साडी.
आधी ठेवा हे.
हो हो.
असू दे.
येस, तर सक्सेसफुली आम्ही फणस काढलेला आहे. आजी, आम्हाला ही नेसून दाखवायची.
हा.
हा काय?
कधी नेसू?
कधी पण, जेव्हा तुमचं.
हे आई, हे बघ, हे बघ, हात देत आहे.
खुलजा सिम सिम.
तुमचं सांगा, ड्रेस पीस आहे का?
साडी, साडी असेल तुमच्यासाठी.
साडी असेल.
Welcome.
ये बाबू, ये बाबू.
बाबू ये, पण देव बाप्पा आहे ना.
घोडा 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 घोडा, ये ये ये.
या तुम्ही आता.
माझी बाबू पण अशी.
हा, हे बरं केलं नावं लिहिले आहेत, म्हणजे ब्लॉग बघता तुम्ही.
माझी बाबू पण अशीच आहे.
आहे ना, आहे ना.
होय.
तुमचं आम्हाला नाव सांगा.
काजल ये पुढे.
मानकर. आणि आता आपले हे गेस्ट आपल्या गोल्ड आणि सिल्वरमध्ये राहायला आले, त्यांनी दोन्ही रूम घेतले आहेत.
ये बाबू ये.
आणि हे जस्ट असंच काही तुला असं काही ठेवायला
ठेवायला किचन मध्ये वगैरे होऊन जाईल.
हे जस्ट नाही, ते महिलांना भरपूर आवडतात जस्टवाले ते.
आणि हे
Thank you.
ए,
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ
नाही नाही, बुटाने नको.
आगे.
दे.
ते कोणाचा विचार, ते भावले कोणाचे विचार?
अरे
हे काजलला कुरकुरे आवडतात.
ये घे.
बापरे, thank you.
अरे वा, आज जेवणाबरोबर कुरकुरेच खायला ते वाटतं.
पापड समजून का.
आज तुम्ही माटाची भाजी नाही भेटली हो.
चालेल चालेल चालेल.
मेथी.
ग्रीन कोणती पण
चालेल ना, मेथीची पण आहे.
घेऊन चल ते गाडीत, चल. चला आता मग मी यांनी मला अगोदर जर एक रिक्वेस्ट केली होती की यांना आजीला पण भेटायचं आहे, तर आता मी त्यांना आजीच्या घरी घेऊन जातो. चला जाऊया.
चल साई, चल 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 ये साई.
साईश नाव आहे.
होय.
चला, ह्यांना आजी आणि आत्याला भेटून येतो.
हा, ये.
आणि म्हणजे जायच्या अगोदर मी आजी आत्याला हा, आणि त्यांना पण
आजीला पण माणसं खूप आवडतात. होय.
आणि यांना पण, ओंकारला पण खूप आवडतं ना म्हातारे छोटे, आम्ही बघितलं.
होय.
म्हणजे ते कसे लहान असतात ना, त्यांना काय अपेक्षा नसते आपल्याकडनं, फक्त ते कोणतरी पाहिजे असतं आपल्यासोबत.
हो, बरोबर. बरोबर आहे. आणि आईचा आवडतो मला स्वभाव, हसरा चेहरा.
हां, स्माइलिंग करत कधी पण.
काजल पण त्याचीच बंकस बंकस करते.
<laughs>
या.
काजलची भंकस कुठे गेली काजल?
काजल बंकस.
काजल आली.
ए, तुला वरती बसायचं आहे. इकडे इकडे इकडे.
तू पुढे बसतोस ना?
बस. ए, आपटली गाडीची उंची बघा केवढी आहे. हा बघूया, जमला तर नेतो डोंगर चढायला.
कोणती गाडी आहे?
साबुदाणा वडा पण आवडतो.
आज सकाळी खाल्लात ना तुम्ही वडे?
खूपच छान.
काजल, आजीला इन्फॉर्म केलं होतं ना, आजी बघ कशी साडी बिडी नेसून बसली बरोबर.
वांगा रेडी, जांभळी साडी. ही साडी मी नेसलेली वाटतं का आजीने नेसवलेली मला.
नाही, ते बघता तर ठीक आहे, गड किल्ले चढा जरा आता आजचे आमच्या आजीकडचे.
आजी कशी चढते?
या या, बिंदास या.
तिकडनं या आता तिकडे चांगला भाऊ नाही ना.
नाही नाही.
ते
बाबू, आजीच्या पाया पड बाबू.
नको, राहू दे राहू दे.
नाही नाही, कसं मोठ्या माणसांच्या पाया पडायचं असतं प्लीज नाही आपण.
आधी ठेवा हे.
हो हो हो
असू दे.
पणजीच्या पाया पड.
काजल जा.
अरे बापरे,
नको नको घे.
अरे बापरे.
नाही, असून दे,
शाने ते शाने हा बस बस.
बाबू, शूज नको घालू आतमध्ये.
ती खूप बॉय आहे ना.
माऊ.
बुद्धी भेटली तुम्हाला मला नवरा मुलगी कधी आले ते?
आज सकाळी सकाळी कसला 12:30 1 वाजता येणार.
आणि म्हणजे
चला, आता फणस काढूया आपण. कुठे दाखवा.
दाखवते ना, मी चपला घालते तर.
चप्पल घालावी लागणार.
कोणता तुमचाच आहे?
हा, आमचाच झाड ते तोडायचं ते झाड. हे घाल काजल तुला.
ओमकार.
होतील काय?
बघूया, चल. चला, फणस तोडूया. कुठे आहे तुमचा फणस? हा वाला काय?
त्याला हाय दाखवते, तो चोटा बघ वरती.
एवढा हाईटला?
एवढा पुरेल काय हा?
कसं काय?
एवढा आहे? हा, बास झाला.
हा, इथं आहे.
बास झाला, बास झाला.
बास आहे.
भरपूर उंचीवर आहे.
मग बघ ना.
हा काजल, सीडी लागेल तुला.
तो बघ दुसरा.
ए, हळू आत्या.
नको नको, तो नको. हा हा माझा खाली पकडायला लागेल, वरती कापायला लागेल ते.
एवढा एक बास आहे. कापू?
हा, काप.
खाली पकडायला लागेल, नाही तर पाडशील खाली.
मी पकडते, तू काप.
काकी काकी म्हणते.
किंवा मी पकड कापते, तू पकड.
ठीक पडताना.
बघा, दोन हाताने पकड त्याला.
तू लोड त्या साईडला झाला काजल.
बघा, घट्ट पकड.
जरा वरती पकड अजून.
बघ, आला तो बुंद्यातलं.
Yes. तर सक्सेसफुली आम्ही फणस काढलेला आहे.
येस.
अरे हो, आता पडेल बघ आता चीक सर्व तर बघ.
पडेल इथे काढत ठेवा त्याला.
चला, फणस गिफ्ट म्हणून आम्ही नेत आहे.
काढूया काय ना?
आता याची भाजी होणार, कोयरीची भाजी.
कोयरीची नाही, गऱ्याची.
गऱ्याची, फणसाच्या गऱ्याची. कोरी म्हणजे छोटा फणस.
मुंगी चढली माझ्या चष्म्यावर.
आता जाऊ दे.
नशीब मुंगी चढली, पाल पण होते तिकडे.
माहिती आहे, बघितलं मी.
पाल नव्हती ती,
ती सरडा.
सरडा.
रंग बदलता ना सरडा. रंग माझा वेगळा बा सारा.
त्यांनाच करायचे.
रात्रीला.
रात्रीला हा ते काढायला.
चला, आजीला गिफ्ट.
आजी, तुम्हाला नाश्ता सकाळी.
हा, चहा बरोबर नाश्ता.
चहा बरोबर टोस्ट आणि आवडतात ना तुम्हाला? आणि कुरकुरे तुम्हाला आवडतात ना? कुरकुरे आवडतात.
गावी ऍक्च्युली ना हेच आवडीने खातात जास्त. ते फळ फुल नाही, फळं नाही खात ते जास्त.
हे घ्या.
वा.
घालाल साडी.
आजी, आम्हाला ही नेसून दाखवायची. हा काय?
कधी नेसू?
कधी पण, जेव्हा तुमचं
मला पण.
तुम्हाला पण आणले.
वा वा वा, thank you.
Sari कधी नेसू?
कधी पण नेसून.
तुम्हाला कधी आम्ही व्हिडिओ मध्ये बघणार.
तुम्ही कधी बघशाल माझ?
यांचं नाव आजी, यांचं आडनाव मानकर आहे. मग तुम्ही मला आठवण करून द्यायची.
मानकर फॅमिली.
भरपूर मेलून दे. देव तुमच्या पाठीशी राहून दे.
तीन गुणा होते, एक का तीन.
भरभराट येऊ दे. जय सद्गुरू बाबा.
तुम्हाला काय देणार आम्ही आता?
नाही नाही, कशाला?
काय
नाही नाही नाही, आम्ही भेटायला आलो ना तुम्हाला.
या.
नाही, खातो खातो खातो.
या.
पण आम्ही तुम्हाला भेटायला आलेलो, आम्हाला भेटायचं होतं.
कधी त्याला वाटला ना तर येतं माझा नातू बघायला त्याला.
आमच्याकडे असतात अंडी.
ट्रॅव्हलिंग आणि
थोडासा बापू ये, सोडलेला आहे ना?
हाय हाय.
तो दे.
धर.
भाऊ या.
का पीस काढते काजल एक.
आजी येणार.
त्यांना लावते पण देवाचं दाखवते आधी. हा?
धर काजल.
बापूचे लावायचं आहे. बाबू इथे भाऊ या.
नाही नाही, घे.
हा, बापूच्या पण लावते हा टिक्का. काय बोलू नको ना?
लावा.
चला.
अरे वा, बरोबर लावला एकदम.
ये.
स्टायलिश.
मला जाऊ दे.
भाऊ या. काजल, जरा त्यांना यायला दे. काय? भाऊ ना या बापू थांब.
चांगला पीस नाही रे.
हे बघा बघा, असतील आता पण काढू का येत आहे. हे बघा ते वाढवलंय. तुमच्या लावलाय ना टीका लावलाय.
रुमाल पाहिजे होता.
आता कोण काजल आहे ना?
आणि आजीनी तुम्हाला काय उद्याच्या नाश्त्यासाठी काय दिलंय?
आजीने अंडी गावठी अंडी दिली आजींनी.
आले आले.
आत्यानी दिली, आजीनी.
हो, आत्या आणि आजी कधी अंडी दिलात?
आताच दिली.
आत्ताच दिली.
एवढे?
आता कधी येणार?
हो, भरपूर अंडी दिली.
उद्या उद्या ब्रेड ऑमलेट खातील.
आमच्याकडनं काय देणार दुसरं gift?
हे गावातले गिफ्ट हेच असतं, बरोबर असतं.
दुसरं काय देणार?
आणि फणस पण दिला ना तुम्ही?
येस, भाजी खाऊया.
भाजीसाठी.
तुम्ही जाणार कधी आहे? परवा?
हो, आम्ही परवा.
उचलूक नाही होणार.
बघा, एक सेल्फी पॉईंट असते ना, ते एक सेल्फी पॉईंट आहे. हा काजल, फणसाचं झाड म्हणजे सेल्फी पॉईंट.
बाई, हा बघ कुठे गेला.
अगं ते कापा, पण अजून तयार नाही झालाय.
पुढच्या महिन्यात होईल ना ते तयार? हे बघ आणला.
चला, द्या पकड तुम्ही, द्या. हां, भाजी भरपूर होईल त्याची. दोन टाइम भाजी होईल आरामात, 2-3 टाइम होईल.
सर्वांना तुम्हाला पुरे.
पुरेल ती, हो, सर्वांना होईल ती भाजी.
पिकणारा फणस आता झालाय वाटतं.
या नमस्कार.
थांब ना, आता थोडीशी मी खाली आली ना की मी येणार बरोबर. आता मी इथून येते, राहून दे.
हे करवंद आहे ना?
द्या इकडे बॅग द्या.
आपणच आलोय ते.
लिफ्ट आहे, लिफ्ट.
चांगला आहे, हे घाटी आहे ना. सरळ उतरा.
आता मी लास्ट आता चिरे लावून घेतो मी.
नाही नाही, लावून ठेवलेलं आहे, अजून कोण येतच नाही.
आई येऊन
चल, मी पण येते.
हे काय, मला खाली उतरायला पाहिजे.
ती आजी सपोर्ट काय घेणार?
हे बघा, स्वतः उतरली ती.
दे काजल माझ्याकडे. बाबा, फणस कुठे ठेवला?
मजा आली, मजा. उतरवताना मजा आली.
द्या माझ्याकडे, द्या.
नको नको या.
बाई, नको, चला.
ते रोड आहे चांगला, आम्ही तिकडूनच येत आहोत. हे कसं जरा उशिरा.
गाडी पडली बाबू.
भरपूर फुलं लागलेत ना. चला आता काजल, एक क्वेश्चन विचारतो.
त्याच्या टायर हात
खाली गेले ना.
आजी दमलात?
नाही.
नाही.
आजी नाही दमले, आम्ही सगळे दमलो.
म्हणूनच विचारलं.
काय ग, कुठे येत आहे?
हे पाठीत टाक ठेवताय ना?
हो हो, डिक्कीत ठेव ना सनी.
गावी कोण कुठे जाते?
आधी फिरवून घ्या गाडी.
ना काजल, तू मांडीवर घे.
चला, तुम्ही येत आहे?
कुठे?
येताय घरी?
आता कुठे?
मस्त आजी जांभळी साडी बिडी नेसून मस्त एकदम टकाटक.
आमचा आडनाव मानकर.
हा आजी, तुम्ही कुठे बसताय?
आजी टपावर.
मी बोललो ना आजी लास्ट पर्यंत विचारत राहणार कुठे लागलं कुठे लागलं.
बाय दयालो भाषण दे. Bye bye.
हे आई हे बघ, हे बघ, हात देत आहे.
आता तू इथे आहे?
ते लपून ठेवलं त्यांना. आजी एक काम करा, उद्या येतो घ्यायला तुम्हाला.
आजी उद्या मटन थाली, मटन थाली.
व्हेज थाली, व्हेज थाली.
शुक्रवार.
आणि मंडे ती कायच खात नाही. हा, एवढ्या वर्षी सोमवारी कायच खात नाही.
चला आजी, चला चला.
येस. बघा आत्ताच आजी आत्याच्या घरी जाऊन आलो आणि इकडे आपण टँकर सुद्धा मागवलाय. टँकर आलाय बघा आपला. आलाय का टँकर?
ये मच्छर बॅट बॅट.
काय ऐकला? मी पण ऐकलं आणि व्ह्युअरने पण ऐकलं. काय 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 काजल?
काय मच्छर
मच्छर मारते आहे, बॅट आले, बॅट आले नाही, मच्छर आले, बॅट मारते आहे.
असं करत होते मी.
इथे बघा तुम्हाला एक सांगतो, सासू आणि सुनेला पहिली टीप दिली होती की सिरियल लावून द्या एकत्र राहायला, आणि दुसरं मच्छरची बॅडमिंटन हातात द्या, दोघं मिळून मारतील मच्छर. कसा मग भांडणं कमी, बॉन्डिंग जास्त होईल. आपले व्ह्युअर ना मम्मी, बाकी कोणाचं नाही पण विचारता तुमच्या काकी कुठे गेल्या?
होय होय, काकीचा आधी चेहरा दाखव.
मग आम्ही बोललो काकी गेल्या दुबईला.
काकी गेल्या दुबईला.
हा आल्यात त्या आता.
आता आले.
आणि गिफ्ट आणलेलं कुठे आहे ते?
काय आणलंय?
जर एक एक पुडा दे त्यातला. एक दिला ना?
दिला दिला काकीला. इकडे दिला.
हा मग खावा.
काकी कुठे ठेवला? हा बघ दिला. हा बघ जरा काकी. Thank you.
खावा खावा. चला आता तुम्हाला दाखवलं ना की आपले गेस्ट आले, त्यांनी गिफ्ट दिलं, आजीकडे गेलो, आजीला पण गिफ्ट दिले, रिटर्न गिफ्ट आले, भरपूर गिफ्ट आले. तर गिफ्ट सर्व इकडे ना काय होतं माहिती आहे काय, आठवडाभर झाला ना की इकडे सर्व गिफ्टच भरतात. तर आल्या आल्या
भरून जाते, जागा भरून जाते ती.
हा आल्या आल्या उघडलेले ते बरे असतात. तर बघा इकडे एक पॅकेटभर गिफ्ट आलेलं आहे, त्यासोबतच To Omkar from Mankar family. ठीक आहे, ओमकारचं आलेलं हातात पहिलंच. आणि हे सर्व मला वाटतं 1, 2 आणि 3 हे सर्व पण गिफ्ट त्यांनीच दिलेले आहेत, बरोबर?
हा बरोबर.
हा, आणि तुम्हाला सांगायचं हे पण आजच आलेलं वाटतं, सकाळीच आलेलं ना?
सकाळी.
तर किती उरलंय बघा,
<laughs>
<laughs> खाली झाला.
हे बघा, काय सांगा
त्याने आम्हाला टेस्टिंगला सुद्धा दिला नाही.
नाही, एकदा हातात आलं ना माझ्या की मग ते ऍक्च्युली कसं होतं ना, स्वतःहून संपतं, ते खाली जातं सर्व ते.
हा, त्याला एवढं आवडतं ना. हा, स्वतःहून ते गायब होतात.
ठीक आहे, चला मी माझं गिफ्ट तुम्हाला पहिलं मी बर्थडे म्हणून माझं दाखवतो उघडून.
हम्म. जड आहे का?
वाटतं ते 2-2 लाखाचे 2 गड्ड्या दिलेत.
हा.
काय काय पण
<laughs> काय पण बघायचा.
पण गॅस करायला काय, गॅस तर करू शकतो ना.
ए ये ये वहिनी ये.
हे वहिनी म्हणते मग.
दिया दिया म्हणायचं तिला, दिया डायरेक्ट.
ये ग.
एकदा एकदा विचारते होते काकी.
चला आता इकडे तुम्हाला दाखवू काय माहिती का हे. अरे वा, काय सांग नाही.
काजू कतरी. मग काय?
खायचं सगळं मला दिलेलं आहे त्यांनी.
आता जर मी सुगंध घेतोय म्हणजे समोरच्याने डोकं लावला पाहिजे,
परफ्यूम.
हा.
तरी पण एक गॅस करायला पाहिजे.
परफ्यूम ना, आपण शोरूम घालूया आता परफ्यूमचं ओमकार.
अरे वा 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 वा.
येस, बेला विटाचं माहिती आहे ना, लक्झरी परफ्यूम फॉर मॅन.
हा, वास आला,
येस.
हा, तर एकदम छान, एकदम मस्त.
सुगंध पसरला.
ह्याचं नाव ऐकत होतो मी भरपूर ह्याच्यामध्ये.
हा, ब्रँड आहे ती.
हा,
आणि पप्पू म्हणजे मारायची पद्धत दाखवायची हे बघ. <laughs> आता मारतच राहतो, एकदा बटन दाबतो नी.
अशी. आता हे कसं दिसतंय ना ते दाखवतो तुम्हाला बघा.
<laughs>
वा, हे मॅग्नेटिक आहे ते असं, हे बघ,
अरे वा वा वा.
हो,
ओ किती आहे. वा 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 वा.
मस्त हा, छान.
<laughs>
CEO क्लब.
तुझ्याकडे आता माहितीये, तुझ्याकडे एक कलेक्शन होणार आहे सगळं.
होणार आहे हो ना.
ठीक आहे, आता जरा तुम्हाला हे गोट फ्लेवर आहे ना एक घेतो, जरा जरा मारून बघूया आपण.
हा. आमच्या पण मार.
या वहिनी बघा, वहिनीच्या हातावर बघ, वहिनी घेऊन बघा कसं वाटतंय बघा.
असं असं रब कर.
मस्त.
छान आहे, एकदम छान,
छान आहे.
छान आहे.
एकदम मस्त. चला आता माझा परफ्यूम सेट आलाच आहे ना,
हा हा, सुगंध बघ
हा
तर आता तुम्हाला एक मी माझा अजून एक कलेक्शन दाखवतो परफ्यूमचं.
इथपर्यंत आला.
दाखवू काय?
हा, दाखव दाखव
हम्म.
दाखव.
दाखव.
ठीक आहे, थांबा जरा कॅमेरा तुमच्या समोर आणला पाहिजे हे, आणि मग तुम्हाला दाखवतो बघा. कॅमेराला बघा, तो बॉक्स आपला इकडे आहे, हे दाखवतो बघा. हे सेट आपला इकडे आलेला, जे आत्ता आलेलं आहे ते.
हा.
आणि परफ्यूम एकदम सुंदर आहे, एकदम सुंदर, म्हणजे एकदम असं वाटतं मॉल बिल मध्ये माणसं कधी एकदम मस्त मारून जातात तसं. आणि हा आपला दुसरा सेट, वहिनी कसं वाटतंय बघायला?
छान आहे.
तो बॉक्स केवढा आणि हा बॉक्स केवढा आहे बघा.
हो.
आता तुम्हाला दाखवतो, हे पण दाखवतो.
हळू.
हे कसे उघडायचे एक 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 बघा मारून घेतलेले आहेत मी आता. हे बघा, हा घ्यायचा असा, हे बघा दिसले
दोन यूज केलेले ना. तुम्ही नको काढू.
किती फ्रेग्रन्स आहेत हे, 10 फ्रेग्रन्स आहेत.
10.
आणि हा रँडमली एक आपण काढलेला, ते 4.
10 आणि हे 4 14 झाले.
अजून आहेत वॉर्डरोब मध्ये, अजून आहेत तिकडे
रोज अजून आहे.
दुसऱ्या हातावर घ्या, दुसऱ्या हातावर मारताय,
एक अजून आहे.
हा बघ 10 आहे.
दुसऱ्या मार.
माझ्या मार, माझ्या मार.
भरपूर सुंदर आहे. आता घ्या कोणते पण.
<laughs>
आणि हे तर इकडचे कलेक्शन झाले. I guess मुंबईमध्ये ना असे मुंबईमध्ये मला वाटतं 20 असतील, 20.
हम्म.
होय
एक माझ्याकडे परफ्यूमचं कलेक्शनच होणार. मी जर एक ना तो छोटा वॉर्डरोब घेतला ना तर तुम्हाला मी कमीत कमी 40 परफ्यूमचे फ्रेग्रन्स दाखवू शकतो जे माझ्याकडे झाले आता.
हो आहेत.
म्हणजे हे पकडू ना सर्व.
होय होय.
आणि मला परफ्यूम आवडतं, मी कुठे पण गेलो कधी पण गेलो ना मी फ्रेग्रन्स मारतो. म्हणजे हा ते बाकी अजून पण गिफ्ट बघा, हे पण मला
सु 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 करायला
बापरे, सुगंध
गिफ्टच दिलंय,
गिफ्टच दिलेला आहे.
बघ सगळ्या घरात.
होय.
हा पण आपल्या सबस्क्रायबरांनीच गिफ्ट दिलंय मला. तर हे पण मी कसं मारतो माहितीये का, आता हे असं असं सर्व मारतो भरपूर.
हे बघ.
<laughs> सगळा अर्धा बाहेर जातो.
हा तर thank you माझ्या गिफ्टसाठी.
<laughs>
आता तुम्हाला बाकीचे गिफ्ट पण बघायचेच असतील ना, हे सर्व गिफ्ट आता ज्यांचे गिफ्ट आहेत त्यांना इकडे बसवतो. आता सुरुवातीला हा तुझा गिफ्ट घे, हा तू उघड.
नाव लिहिलंय इकडे ना.
आणि काजल ती पिशवी दे मला. वहिनी त्या पिशवीत बघा काय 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 एक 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 गोष्टी ते जरा दाखवा आम्हाला सर्व व्ह्युअर्सला.
हा ते प्रिया वहिनी बघू दे काय त्याच्यात ते
हा त्यात काय काय बघा. हे आलेलं आहे
खाऊ.
काजलसाठी.
कुरकुरे, कुरकुरे काजल थांब, काजललाच रिॲक्शन देऊ दे. हे पण कुरकुरे ठेवा खाली, बघूया किती कुरकुरे आलेत. कुरकुरे नंबर 2,
हे 3 कुरकुरे क्रंची.
कुरकुरे नंबर 3, कुरकुरे नंबर 4. हे पूर्ण सेट असतो ना कुरकुरेचा तू
तुला
हा हे
आणला.
आवडतं का?
नेहमी कॉलेजच्या टाइमला खायची. हे वाला ते रोल वाला सगळीकडे तर मिळत नाही.
बघ मग म्हणून त्यांना माहिती पडला ही कॉलेजच्या टायमाला तेच खायची.
<laughs> हे वाला
आणि हा बघ तिखटवाला.
बघ काजलला किती आला ते.
वा,
कुरकुरे.
अरे वा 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 काजल लय भारी.
अरे वा.
मस्त.
तुम्ही अशी लावायची, अशी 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 लावायची ना, अशी
अशी. हा. हो.
असे उलटी लावलीस तू, सरळ
अशी लाव,
हा मला उलटी.
लावायची.
उलटी लावली, अशी अशी लावायची ना, मस्त.
हा.
मग हे असेच बॅग असतात जे चोरीला जातात ना काजल, असे पैसेवाले वाटतात माणसं बघितलं की.
हा
असे बॅगा हो.
हा बरोबर ना,
परवा बघितले ना.
छान आहे, मस्त आहे.
लय मस्त
बॅग घेतलेले माणसं बोलते भरपूर पैसेवाले तर.
भारी आहे. हे बघ लांब पट्टा पण आहे.
त्याला पण आहे. हा.
अरे कोण चोरी बिरी करायला गेला मारायला ते.
छोटा पण आहे बघ. हा हे माट्याचं.
मारायला नाही, त्याचे पट्टे आहेत ते.
<laughs> ते ऍक्सिडेंट करायला.
ओंकार ना सगळ्या व्हिडिओला फनी बनवून टाकतो.
हा बघ काय आहे, असंच पाहिजे थोडी लाईफमध्ये हसायला मजा मस्ती पाहिजे.
छान आहे, thank you. खूप छान आहे.
आणि काय ब्रँड बिंड आहे का कोणता हा? कारण आम्हाला तर माहीत नाही बाबा हे कोणते ब्रँड्स आहेत काय आहेत.
होय होय, छान आहे, खूप छान आहे.
आणि त्यासोबत आता मम्मीचं काजल, हे बघ ह्याच्यातलं तो बघ हे डबल आहेत ना वहिनी, आहे तुम्हाला घ्या.
आणि एक ती आहे ना, एक उषा, तिला ठेवा.
घेऊन जा तू.
हा घेऊन जाऊ. काय बघते काय, पैसे बिशे ठेवले काय बघते काय?
नाही, हे बंद कर.
खोलू काय?
हा खुल जा, सिम सिम.
समजा का ड्रेस पीस आहे का साडी आहे?
साडी असेल तुझ्यासाठी.
साडी असेल.
नवीन कपाटातला तर फायदा झाला.
आम्ही आधीच हे गाऊन आहे,
नाही ड्रेस,
ड्रेस पीस
ड्रेस आहे. नाही, गाऊन आहे,
गाऊन आहेत, गाऊन.
गाऊन
गाऊन.
गाऊन आहे.
गाऊन आहे.
वा वा,
होय होय, ओपन
होय होय.
म्हणजे प्रॅक्टिकल गोष्ट दिलेली आहे मम्मीला.
करा, ओपन करा. हा, जे मम्मी यूज करते रोज.
म्हणजे बघणारे आपले भरपूर व्यवस्थित बघतात आहेत गोष्टी, व्ह्युअर्स आपले.
हा. होय.
हा, त्यांना माहिती आहे मी आता मॅक्सी घालते.
गाऊनच्या लेवल, मॅक्सीच्या लेवलवर विचार केला म्हणजे भरपूर एकदम बारीकीने बघतात आहेत.
एकदम मस्त.
वा छान छान.
छान, पण आयडिया छान होती.
ही आणि हा डिझाईन आवडली मला मेन.
होय, प्रिंट छान आहे.
हा, मस्त आहे, कपडा पण छान आहे.
आता दुसरा
हे पण दिलेलं.
छान नंबर वर आहे.
बघ, छान आहे
हा
छान आहे, प्रिंट छान
एकदम.
छान आहे आणि साईज पण बरोबर दिले वाटतात.
आहे.
बरोबर आहे.
हां, XXL.
हा.
आणि त्यासोबत तिकडे काय आलं आहे किचनचं साहित्य सर्व
किचनचं साहित्य आहे, स्टोरेजसाठी आहे.
बॉक्स खाली आहे.
ए हे वाटतं, हे बघ, आपण वर पण यूज करू शकतो.
ते चमचे ठेवायला आणि असे बरण्या बिरण्या ठेवतात ना काचेच्या, ते सर्व ठेवायला.
चमचा बघ.
बाकी सर्व आहे व्यवस्थित.
हे बघ, हे असं आपल्याकडे आहे.
काजलची पर्स मला आवडली.
हा, स्टीलचा आहे आपल्याकडे.
आणि ते मम्मी मॅचिंग,
ओंकार, हे आपण वर पण यूज करू शकतो.
हे मॅचिंग आहे पर्स त्याच्याबरोबर.
मॅचिंग आहे.
हे बघ, छान ना.
ठीक आहे, एकदम छान.
नाही, पर्स लय भारी आहे. नाही, मस्त.
चला गिफ्ट आपण सर्व उघडले, झालं शांत.
झाले. चला.
<laughs> हे बघ, धडपडते बघ.
हवा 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 धडपडली. तिकडे बघा आजची आपली व्हेज थाली दाखवूया. आजची भाजी काय, बटाट्याची भाजी, हिरव्या वाटाण्याची रस्सा भाजी आणि मेथीची भाजी. वरण भात देणार आहे, सॅलड, लोणचं. आजच्या आपल्या एका गेस्टनं, या गेस्टनं टोमॅटो जास्त नको होते म्हणजे एका थाली तर दिली आहे. भात वाढलं. आणि आजची भजी कोणती आपली आहे?
कांदा.
कांदा भजी, ओके. आणि त्यासोबत पापड. आणि आजची आपली ऑर्डर 3 व्हेज थालीची आहे बघा. तिकडे बघा आपल्या एक्स्ट्रामध्ये त्यांना पाहिजे 2 वरण, 1 भाजी, 1 भात आणि 2 पापड पाहिजे त्यांना.